हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनाचे औचित्य साधून नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने शिंदेगाव मराठी शाळेच्या मैदानावर आमदार चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेला आजपासून प्रारंभ झाला. या स्पर्धा 25 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन सहकार राज्यमंत्री दादाभाऊ भुसे, आमदार मनीषा कायंदे, जिल्हा परिषद सदस्य अमृता पवार यांच्या आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दादाभाऊ भुसे, आमदार मनीषा कायंदे यांनी मैदानावर येऊन श्रीफळ वाढवले. यावेळी आमदार चषकाचे आयोजक माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजय करंजकर, आमदार योगेश घोलप, जिल्हा परिषद सदस्य अमृता पवार, प्रकाश मस्के, आनंद सांगळे, प्रकाश बोराडे, अशोक सातभाई उपस्थित होते. उद्घाटनानंतर मान्यवरांनी खेळाडू व परीक्षार्थींचा परिचय करून घेतला. दादा भुसे यांनी नाणेफेक करून कबड्डी स्पर्धेला प्रारंभ करून दिला. सहकार राज्यमंत्री दादा भुसे, बबनराव घोलप यांचा सत्कार स्पर्धेचे आयोजक हॉटेल मनोदय व महाबळी हेल्थ क्लबचे संचालक बाजीराव जाधव, उपसरपंच आणि रेणुका फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशोक बोराडे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. या प्रसंगी आंतरराष्ट्रीय खेळाडू गिरीश हेरनाईक यांचाही सत्कार करण्यात आला. कबड्डी स्पर्धेत विजेत्या खेळाडूंची नावे घोषित होताच त्यांना भुसे, माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, आमदार मनीषा कायंदे, जिल्हा परिषद सदस्य अमृता पवार यांनी मनोगत व्यक्त केले.
ही कबड्डी स्पर्धा आज या ठिकाणी आयोजित होते आहे. पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असताना खेळांवर विविध वेगवेगळ्या खेळांमध्ये लक्ष केंद्रित करून माननीय आमदार घोलप साहेब त्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न करत असतात. नाना, मी मालेगावलाही अशाच पद्धतीचं कबड्डी स्पर्धेचं आयोजन करेल, इथनं मला एक चांगला संदेश घेऊन जायला त्या ठिकाणी मिळतो आहे आणि म्हणून अतिशय सुंदर आणि नेटनेटक्या कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. मी शुभेच्छा देतो.
हे संपूर्ण स्टेडियम फुल भरलेलं असतं आणि त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील खेळाडूंना सुद्धा त्यांचं मार्गदर्शन लाभतं आणि ह्या स्पर्धा कायम सुरू ठेवण्याच्या पाठीमागे आमचा मानस आहे. यापुढे देश पातळीवरच्या सुद्धा आम्ही कबड्डीच्या स्पर्धा या ठिकाणी घेणार आहोत आणि तसा आमचा मानस आहे. निश्चितपणानं पुढच्या वेळेस आम्ही देश पातळीवरच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करू.
ग्रामीण भागातले मुलं मुली त्यांना त्यांचं जे टॅलेंट आहे, त्यांची जी खेळाडू वृत्ती आहे त्याचं प्रदर्शन करण्याची त्यांना संधी मिळते. एक चांगली निकोप स्पर्धा त्या निमित्तानं उत्पन्न होते आणि सगळ्यात समाधानाची गोष्ट आहे की मुलींच्या देखील टीम इकडे आलेल्या आहेत आणि अतिशय मला असं वाटतं चांगली स्पर्धा आपल्याला बघायला मिळेल.
नाना आणि योगेश दादा या दोघांनाही शुभेच्छा देते, सगळ्या खेळाडूंना शुभेच्छा देते, माझ्या महिला युवतींना शुभेच्छा देते आणि त्यांच्या प्रदर्शनास पूर्ण 3 दिवस हा जो काही कार्यक्रम चालणार आहे त्या सगळ्या कार्यकर्त्यांनाही शुभेच्छा देते. आणि
कार्यक्रमाचे आयोजन बाजीराव जाधव, अशोक बोराडे, बाळासाहेब जाधव, संजय तुंगार, कैलास भांगरे, ज्ञानेश्वर जाधव, गोरख जाधव, भास्कर जाधव, गणपत जाधव, निलेश जाधव यांनी केले. कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.